जबरदस्त मी प्रहार केला. आयुष्यावर जबरदस्त प्रहार केला. आयुष्यावर जबरदस्त मी प्रहार केला. ओठ शिवून मृत्यूशी करार केला, करार केला, करार केला, करार केला, करार केला.
दादा, जरा श्यामदादाला बोलवता का?
हो हो, श्यामदादाला बोलवतो.
हा, हो हो, आलो आलो आलो. हा, मला वाटलंच मला वाटलंच तू डब्बा घेऊन येशील म्हणून.
काय दादा, तू रोज डब्बा आणायला विसरतोस.
काय हे बघ, अगं मी डब्बा आणायला विसरत नाही. ते काय ना, सकाळी सकाळी तुझ्या हातचं गरमागरम आणि झणझणीत जेवण करायला मिळतं आणि इथं आल्यानंतर काय, या खाणीमध्ये सावलीच सावली, अगं भूकच लागत नाही. मग आता इथं डब्बा आणून मी काय करू सांग?
अरे देवा, दादा तुला ना धड खोटंही बोलता येत नाही. म्हणे सावलीत काम करतो. त्या तप्त लावारसाच्या भुयारामध्ये तुझ्या अंगाची किती लाई लाई होते मला माहिती नाही का दादा? दादा, अरे का छळतोयस तू स्वतःला? कधी ओव्हर टाइम, कधी सुट्टीच्या दिवशी कामाला. अरे दादा, जीवाची एवढी तगमग नाही केलीस ना तरी पण आपण व्यवस्थित जीवन जगू शकतो.
अगं वेळेला बाई, कष्ट केल्याने काही माणूस झिजत नसतो. आणि मी काय आपल्या या दोघांच्या विधभर पोटासाठी हे काबाड कष्ट करतोय का? नाही ग. तुझं लग्न, तुझं शिक्षण, तुझं करिअर याच्यासाठीच तर हे मी राब राब राबतोय. काय नाही का?
अं, मी काय म्हणते, मी टिफिन आणलंय, तुला वेळ आहे ना जेवायला आता?
नाही नाही,
म्हणजे
अगं माझे कामं अजून बाकी आहेत बरे.
हे बघ दादा, मी आज काही ऐकणार नाही. आधी तू माझ्या समोर जेव, तोपर्यंत मी इथून हलणारही नाही.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ, मी जेवणार नाही याचं कारणही सांग. अगं तू एवढा विचार करतेस मी एवढा काबाड कष्ट करतो म्हणून, काय एवढ्याशा जखमेनं खचून जाशील तू? हं? नाही नाही नाही, हे बघ, तुझं भविष्य, तुझं करिअर.